तर तुम्हाला सुद्धा तुमची प्रतिकारक शक्ती वाढवायची असेल, इम्युनिटी बूस्ट करायची असेल किंवा मग वर्षभर पुरेल असं व्हिटॅमिन C जर तुम्हाला रोज खायचं असेल, सर्दी खोकला यांच्यापासून दूर राहायचं असेल तर मग हा अतिशय झटपट, चविष्ट, चटपटीत, आंबट गोड, पाचक असा आवळ्याचा जो जॅम आहे जो वर्षभर टिकतो, अजिबात आपण याच्यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह घालणार नाही आहोत. तुम्ही कुठल्याही पराठ्याबरोबर, रोजच्या पोळीबरोबर, धपाटा असेल, साधा कुठलाही पराठा असेल किंवा मग ब्रेडसोबतसुद्धा तुम्ही हा जो जॅम आहे आवळ्यापासून तयार केलेला तो लावून खाऊ शकता आणि यामुळे तुम्हाला भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन C मिळणार आहे. तर आता हिवाळा सुरू झालेला आहे, मार्केटमध्ये भरपूर जिकडे जाल तिकडे फ्रेश आवळे दिसत आहेत. तर अशा पद्धतीने जर आवळ्याचा जॅम तुम्ही तयार करून ठेवला तर वर्षभर स्टोअर करू शकता. कसा बनवायचा चला बघूया. तर कुकरमध्ये एक पाव म्हणजे 250 ग्रॅम आवळे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आवळे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर कुकरमध्ये एकदम सोप्या पद्धतीने फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने 3 ते 4 चमचे पाणी घातलंय. आता आपल्याला कुकरचं झाकण बंद करून हाय फ्लेमवरती मस्त 2 शिट्ट्या काढायच्या आहेत आणि कुकरची पूर्ण वाफ निघून गेली की मगच आपण कुकर उघडणार आहोत. तर मनानेच वाफ निघून गेल्यानंतर आवळे तुम्हाला बाहेर काढायचे आहेत. बघू शकता एकदम सोपी पद्धत आहे आवळे वाफवण्याची, कारण बऱ्याच आवळ्याच्या ज्या रेसिपीज आहेत त्यामध्ये आवळे वाफवावे लागतात. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने कुकरमध्ये तुम्ही वाफवू शकता. अगदी मस्त अलगद मऊ असा लगदा याचा निघत आहे. आपल्याला सगळे जे आवळे आहेत त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ज्या बिया आहेत त्या खूप इझिली निघतात, कारण आपले आवळे मस्तपैकी कुकरमध्ये छान सॉफ्टली शिजून तयार आहेत. ह्याच्या ज्या बिया आहेत मंडळी फेकून देण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही केसांना मेहंदी वगैरे लावणार असाल तर या बिया सुकवून याची पावडर तुम्ही मेहंदीमध्ये ॲड करू शकता, त्याने छान केसांना रंग मिळतो. त्यानंतर आपण हे जे उकडलेले आवळे आहेत शिजवलेले त्याचा जो गर आहे तो मिक्सरच्या भांड्यात घातलेला आहे आणि 250 ग्रॅम आवळे होते तर 250 ग्रॅमच मी इथे गूळ घेतलेला आहे. हा जो आवळ्याचा जॅम आहे याच्यामध्ये आज आपण अजिबात साखर वापरलेली नाही आहे. तर गूळ जो आहे हेल्दी आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे आपण इथे गुळाचा वापर केला आहे. फक्त लक्षात एवढं ठेवा, कितीही प्रमाणात किलोच्या प्रमाणात जरी केलं तरी साखर किंवा मग गूळ जो आहे तो तुम्ही तेवढ्याच प्रमाणात वापरायचा आहे, म्हणजे मग हा जो जॅम आहे तो टिकायला मदत होते आणि मस्त छान आंबट गोड चटपटीत असा चवीला तयार होतो. गूळ आणि आवळे आपण सोबतच मिक्सरमध्ये फिरवून घेतले. गूळ बारीक चिरून घालायचा, नाहीतर मग याच्यामध्ये मोठे मोठे तुकडे किंवा चंक्स राहण्याची शक्यता असते, किंवा मग गुळाची पावडर वापरली तरीही काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण जे मिश्रण आहे ते आता कढईमध्ये घालणार आहोत आणि मस्तपैकी आपण याला छान याचा रंग बदलेपर्यंत किंवा मग ट्रान्सपरंट छान जॅमसारखी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आता याला शिजवून घेणार आहोत. तर मस्त झटपट अशी सोपी रेसिपी आहे. बऱ्याचदा मुलांना टोमॅटो केचप वगैरे आपण पराठा असो किंवा धपाटे असो, काहीही घरगुती पदार्थ तयार केला, थालीपीठ असो, त्यासोबत जॅम किंवा सॉस जो आहे तो खायला देतो. त्याऐवजी जर तुम्ही एक चमचा भरून अशा पद्धतीने हा आवळ्याचा जॅम जर त्यांना खायला दिला तर मुलांना कळणारसुद्धा नाही की हा टोमॅटोचा सॉस नाही आहे. एकदम मस्त चटपटीत अशी खटाईसारखी याची टेस्ट येते.
किंवा जी इमलीची चिंचगुळाची चटणी असते त्या पद्धतीची याची चव येते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने आता हिवाळा सुरू झाला आहे, आवळेसुद्धा मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मिळत आहेत, तर अशा पद्धतीचा जॅम एकदा करून ठेवा, वर्षभर अजिबात खराब होत नाही, मस्त टिकतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो. केसांसाठी, नखांसाठी, तुमच्या त्वचेसाठी आवळा किती जास्त गुणकारी आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर आता 8 ते 10 मिनटं झालेत मंडळी, मस्तपैकी याचा रंगसुद्धा अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. एखाद्या कँडीसारखं हे मिश्रण दिसावं असं दिसतंय आणि रंगही गुळामुळे अप्रतिम आला आहे. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत याची चव अजून जास्त वाढवण्यासाठी. अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घातली आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे, अर्धा चमचा धनेपूड घातली आहे. त्यानंतर आपण इथे पाव चमचा काळी मिरी पूड घातलेली आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून आमचूर पावडर, 1 चिमूटभर हिंग घातलं आहे, 2 चिमूट साधं आपलं मीठ घातलेलं आहे आणि पाव टीस्पून आपण इथे घातलेला आहे काळं मीठ. तर हे जे मसाले आहेत तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचे आहेत. तर फक्त काळी मिरी पूड आणि लाल मिरची पावडर याच्यामध्ये कमी घालायची, कारण त्यामुळे खूप मसालेदार आणि तिखट आपली ही जी जॅम आहे तो होऊ शकतो, त्यासाठी आपल्याला ते कमी घालायचे आहेत. बाकी तुम्ही एकदा चाखून बघा, जो कुठला पदार्थ याच्यामध्ये कमी वाटतोय किंवा एखादा ॲड करायचा असेल तो तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही तुमच्या फ्लेवरप्रमाणे किती जास्त तुम्हाला चटपटीत टँगी हवं आहे तसं याला बनवू शकता. मी याला चाखून बघितलं आहे, अगदी मस्त चटपटीत अशी टेस्ट आलेली आहे. त्यापेक्षा जास्त घट्ट किंवा दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजवायचं नाही आहे, नाहीतर मग ते स्प्रेडिंग कन्सिस्टन्सीमध्ये येणार नाही. कारण आपण याला स्टोअर करू, त्याच्यानंतर थोडंसं रूम टेम्परेचरला आल्यानंतर हे अजून जास्त घट्ट होईल. तर अशा पद्धतीने सॉसचा किंवा जो आपण जॅम बनवतो त्याच्या कन्सिस्टन्सीचं हे तयार झालं. 10 ते 12 मिनटं याला शिजवायला लागतात आणि पाण्याचा वापरसुद्धा अजिबात आपण इथे केलेला नाही आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया आणि हा जो जॅम आहे तो पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कुठल्याही स्वच्छ अशा काचेच्या बरणीमध्ये स्वच्छ धुवून उन्हामध्ये कोरडी करून घ्यायची, सुकवून घ्यायची आणि मग स्वच्छ अशा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही याला वर्ष ते 1.5 वर्षभर स्टोअर करू शकता. फ्रीजमध्येही ठेवायची गरज पडत नाही मंडळी. तर अशा पद्धतीने हा जो आजचा आवळ्याचा जॅम आहे त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता हिवाळा सुरू आहे तर ही रेसिपी नक्की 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 बनवून बघा. रोज एक चमचाभर जरी तुम्ही चाटण्यासारखं हे मिश्रण खाल्लं तरीसुद्धा तुम्हाला वर्षभर पुरेल इतकं व्हिटॅमिन सी मिळतं. तर असा हा गुणकारी आवळ्याचा जॅम किंवा आवळ्याची चटणीसुद्धा तुम्ही आंबट गोड अशा पद्धतीची याला म्हणू शकता. तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे इथून पुढचे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचतील. आणि जी बाजूला बेल बटन किंवा घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आजची रेसिपी नक्की मंडळी ट्राय करा आणि सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये व्हिडिओ कसा वाटला. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, स्वतःची काळजी घ्या, अशाच नवनवीन रेसिपीज ट्राय करत राहा. Thanks for watching, take care, bye bye.